राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातली अंतर्गत धुसफूस आता चव्हाट्यावर आली आहे. ते म्हणजे आमदार रोहित पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात असलेला वाद हा नगरमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यात समोर आलाय. आता या दोघांनी नेमकं काय म्हटलंय त्याचा व्हिडिओ आपण सकाळच्या युट्यूब चॅनलवर पाहिला असेलच, पण या पुढे सांगायचं झालं तर जयंत पाटलांच्या बाजूनं एका निष्ठावंत पदाधिकाऱ्यानं रोहितदादा पवारांना पत्र लिहिलंय आणि ते पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालंय. या पत्रात या संतोष पवार या दक्षिण मुंबई युवक जिल्हाध्यक्षानं काय म्हटलंय ते पाहूयात. प्रिय रोहितदादा पवार, होय, राष्ट्रवादीचे निष्ठावंत सेनापती जयंत पाटील साहेबच. सुरुवातीला जेव्हा राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्र हातात घेतली तेव्हा बुडत्या जहाजेचा कॅप्टन ओसाडगावचे पाटील अशा पद्धतीनं त्यांना हिनवलं गेलं. आमदार पदाधिकारी सोडून जात असताना पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून पक्षाला नवसंजीवनी देण्याचं काम आदरणीय जयंत पाटलांनी केलेलं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. स्वकीयांच्या काही अतिमहत्वाकांक्षी लोकांमुळे पक्षाला फुटीचं ग्रहण लागलं, पण या अडचणीत देखील पवार साहेबांचा हा निष्ठावंत पठ्ठ्या ईडी सीबीआयला भीक न घालता पक्षाशी एकनिष्ठ राहिला आणि पुन्हा पवार साहेबांच्या राजकीय चातुर्याचा अनुभवाचा उपयोग करून घेत लोकसभेच्या दहा जागा लढवून प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळी गणितं जुळवून प्रसंगी विरोधकांना आपल्या गोटात घेऊन दहा पैकी आठ जागा निवडून आणल्या. पवार साहेबांच्या व्यूहरचना या प्रत्यक्षात फील्डवर उतरवण्याचं संपूर्ण श्रेय हे आदरणीय जयंत पाटील साहेबांचंच. त्यामुळे या बलाढ्य विजयाचे सेनापती हे पवार साहेबांचे निष्ठावंत आदरणीय जयंत पाटील साहेबच आहेत. दादा, आपल्या मागे पवार हे नाव आहे, आपल्याबद्दल मनात प्रचंड आदर आहे, पण काही लोकांचे ऐकून चुकीचा मार्ग धरू नका. आपल्याला मोठं यश मिळवायचंय. Hashtag boss, hashtag captain cool अशा शब्दात दक्षिण मुंबई युवक काँग्रेसचे संतोष शशिकांत पवार यांनी रोहित पवारांना उद्देशून पत्र लिहिलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.